नमस्कार. चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो अर्जुनने सायलीला समजून प्रियाचा हात पकडलेला असतो. तर घरातले सगळे आश्चर्याने पाहत असतात. सगळे हे पाहून खुश होतात. प्रताप अर्जुनजवळ जातो आणि त्याच्या डोळ्यासमोरून हात फिरवून त्याला भानावर आणतो. अर्जुनला कळते की तो त्याचा भास असतो. तो लगेच प्रियाचा हात सोडतो. आता सगळेच अर्जुनची मस्करी करायला लागतात. प्रिया हसतच अर्जुनला बोलते, सगळी आपलीच माणसं आहे, लाजतोयस काय? अर्जुन मान खाली घालतो. पूर्णा आजी बोलते, तू लाजायचंस तन्वी, नवरी आहेस ना तू? कल्पना त्यावर बोलते, शिवाय तुला आता अर्जुनची उष्टी हळदसुद्धा लागणार आहे. अस्मिता बोलते, ए अर्जुन, तन्वी एकदा उष्टी हळद लागल्यावर जी नजर तुम्ही दोघांनी खाली करायची ना, ते लग्नापर्यंत वर करायची नाही, अशी ती मस्करी करत असते. प्रिया हे ऐकून लाजते. रविराज अस्मिताला मस्करी करत म्हणतो, अस्मिता तू टिपिकल नंदेसारखी वागू नकोस. त्यावर अस्मिता बोलते, नाही या नाही, मी तर गंमत करत होते. अश्विन बोलतो, उद्यानंतर दादाची नजर एकदाची खाली जाणार आहे ना, ते पुन्हा आयुष्यभर काही वर येणार नाही आहे. सगळे आता जोरजोराने हसू लागतात. त्यावर प्रताप म्हणतो, अगदी बरोबर आहे, बायकोच्या समोर कुठल्याही नवऱ्याची नजर वर जात नाही. कल्पना ओहो म्हणत लाजते. सगळे आता परत हसू लागतात. अर्जुन पूर्णा आजीला विचारतो, पूर्णा आजी अजून किती वेळ आहे? त्यावर पूर्णा आजी बोलते, अरे हो, आता तर विधी सुरू होत आहेत. कल्पना घे अर्जुनला हळद लाव. कल्पना आता अर्जुनला हळद लावते. त्यानंतर प्रतिमासुद्धा वर येते आणि अर्जुनला हळद लावत असते. अर्जुन प्रतिमाकडे आशेने बघत असतो. सगळे आता एकामागोमाग अर्जुनला हळद लावते. प्रियाला मात्र सायलीची भीतीच असते. ती सतत दाराकडे बघत राहते. तितक्यातच तिथे ईश्वरी आणि नम्रता येतात. ईश्वरी विचारते, ही सुभेदारांचीच हळदी चालली आहे ना? त्यावर प्रताप म्हणतो, हो ना, सुभेदारांचीच हळदी आहे ही, पण आपण कोण? त्यावर ईश्वरी उत्तर देते, मी ईश्वरी आणि ही माझी बहीण नम्रता. नम्रता बोलते, तुम्ही अहिराच्या साड्यांची ऑर्डर दिली होती ना, आम्ही तीच घेऊन आलो आहे. कल्पना त्यावर म्हणते, अरे वा, तुमची डिलिव्हरी तर एकदम फास्ट आहे. ऑर्डर दिलेल्या सगळ्या साड्या नम्रता आणि ईश्वरी बाहेर ठेवू लागतात. सगळ्या साड्या दिल्यावर नम्रता म्हणते, आम्ही निघू का? त्यावर पूर्णाजी बोलते, असं कसं, आमच्याकडे शुभकार्य सुरू आहे हळदी समारंभाचं, तर नवरा नवरीला तुम्ही हळद लावूनच जा, चालेल ना तुम्हाला? त्यावर ईश्वरी बोलते, हो आजी, खूप आवडेल आम्हाला. आलोय आम्ही नवरी मुलीच्या साड्या घेऊन, पण जाणार नवऱ्या मुलाला हळदी लावून. अर्जुनकडे बघून ईश्वरी म्हणते, आता माझी खात्री आहे दादांची उष्टी हळद त्यांच्या बायकोलाच लागणार. सगळे तिच्याकडे बघतात. ईश्वरी प्रियाकडे हात दाखवत म्हणते, हे काय आमची वहिनी.
त्यांच्या शेजारीच बसलाय ना, म्हणून असं म्हटलं. हो म्हणत आता ईश्वरी अर्जुनला हळद लावते. सगळे गप्पा मारण्यात बिझी असतात. प्रियाचं लक्ष सायली येईल का या भीतीने दाराकडे असते. तितक्यातच चान्स बघून नम्रता आणि ईश्वरी अर्जुनच्या उष्ट्या हळदीचा बाऊल बॅगमध्ये ठेवते आणि सोबत आलेला दुसरा बाऊल अर्जुनच्या उष्ट्या हळदीबरोबर एक्सचेंज करते. आता त्या प्रियाला हळदी लावतात आणि नम्रता आणि ईश्वरी तिथून निघायला जातात आणि म्हणतात, चला झालं आमचं काम. सगळे परत दोघींकडे आश्चर्याने बघायला लागतात. आता नम्रता बोलते, म्हणजे आमच्या साड्या देऊन झाल्या आहेत ना, निघतो आता आम्ही. अर्जुनला शुभेच्छा देऊन ईश्वरी आणि नम्रता तिथून निघून जातात. आता कल्पना प्रतिमाला अर्जुनची उष्टी हळद प्रियाला लावायला सांगते, पण ते अर्जुनची उष्टी हळद नसून भलतीच कोणती हळद असते, जे ईश्वरी आणि नम्रताने आणलेली असते. इकडे सायली आरशात बघत असते आणि ती तयार होत असते. कोमल तिची दृष्ट काढत म्हणते, किती छान दिसतेस तू, माझी दृष्ट नको लागायला. ईश्वरी आणि नम्रता सायलीच्या घरी येतात. सायलीला त्या म्हणतात, अगं, सायली त्यांना म्हणते, अगं केव्हापासून वाट बघत होती मी तुमची. त्यावर मस्करी करत ईश्वरी सायलीला म्हणते, आमची वाट बघत होतीस की अर्जुन सरांची उष्टी हळदीची वाट बघत होतीस? हे ऐकून सायली लाजते तर सगळे हसायला लागतात. आता नम्रता बोलते, सायलीताई तुझंच काम करत होतो. कोमल त्यावर बोलते, म्हणजे अर्जुनची उष्टी हळद मिळाली? त्यावर उष्टी हळद दाखवत नम्रता सायलीला म्हणते, तू म्हणालीस ना तसंच झालंय. आम्ही मुहूर्ताच्या वेळेवर तिथे गेलो आणि पूर्णा आजीने आम्हाला नवरदेव आणि नवरीला हळदी लावायला सांगितली. त्यावर हसतच ईश्वरी म्हणते, काय अर्जुन सरांची उष्टी हळद प्रियाच्या गालावरती नाही तर तुझ्याच गालावरती लागणार आणि प्रियाला तर वेगळीच हळद लागली. नम्रता बोलते, सायलीताई हा मान फक्त तुझाच आहे. कोमल आता आंब्याची पानं आणते. सायली ईश्वरीला हळद लावू लागते. सायलीला ईश्वरी हळद लावते. त्यानंतर नम्रता सायलीला हळद लावते. ईश्वरी सायलीला म्हणते, ताई खरंच आम्ही ना खूप लकी आहे. तू तुझ्या प्रेम मिळवण्यासाठी जे धडपड करते आहेस ना, त्यामध्ये आम्हा दोघींना थोडी तरी मदत करता आली तुला. नम्रता पुढे बोलते, आम्ही अगदी छोटासा खारीचा वाटा उचलून आणलाय, पण तेवढ्यातच आम्हाला खूप छान वाटतंय. सायली त्या दोघींना म्हणते, खारीच्या मदतीशिवाय कुठलाही सेतू बांधता येत नाही. तुमच्यामुळेच मी माझ्या माणसापर्यंत पोचू शकले. त्यावर ईश्वरी बोलते, सायलीताई आता यापुढे सगळं बघ अगदी तुझ्या मनासारखंच होणार. ठरल्याप्रमाणे अर्जुनदादाची उष्टी हळद तुम्हालाच लागली. आता लग्नही तुमचंच होणार. एकदम बढिया. सगळे हसायला लागतात. इकडे सायली तिच्याजवळ येऊन बसते आणि कोमल सायलीजवळ येऊन बसते आणि सायलीला म्हणते की बॅग तू अशी भरत आहेस जणू काही या घरात परत येणारच नाही आहे. त्यावर सायली उत्तर देत म्हणते, येणार ना, पण आता फक्त एक माहेरवाशीण म्हणून. कुसुमताई, अगं माझं लग्न झाल्यावर पुन्हा तेच माझं सासर असणार आहे ना? कुसुम आता रडू लागते आणि ती म्हणते, तुझी पाठवणीसुद्धा आम्ही नीट करू शकत नाही, असं कसं माहेर गं तुझं? त्यावर सायली कोमलला समजावत बोलते, कुसुमताई, माझ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू आहे, बाबांच्या चेहऱ्यावर राग आहे, पण मनात मात्र फक्त माया आहे. यापेक्षा चांगली पाठवणी अजून काय असू शकते? त्यावर रडतच त्या दोघी मिठी मारतात. पण आता बघ, आम्हाला सोडून सासरी जायला तू किती धडपड करत आहेस, असं कोमल सायलीला बोलते. पण सायली, जेव्हा तू सासरी जायला निघशील तेव्हा ते बघायला मधुभाऊ तिथे असतील असं मला वाटत नाही. त्यावर सायली म्हणते, कुसुमताई, तरीही त्यांचे संस्कार घेऊन मी सुभेदारांच्या घरात गृहप्रवेश करणार आहे. त्यांची शिकवण आयुष्यभर माझ्याबरोबर आशीर्वाद म्हणून राहणार आहे. त्यामुळे मला कसलीच भीती नाही. त्यावर कुसुम बोलते की हो, माझा आशीर्वाद तर आहेच तुझ्याबरोबर. लहान असताना तू मधुभाऊजवळ बसायची तेव्हा मधुभाऊ म्हणायचे, माझ्या साऊला वाजत गाजत सासरी मी पाठवणार. पण तू त्यांना बिलगायची आणि रडतच म्हणायची, मधुभाऊ मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही. पण आता बघ, आम्हाला सोडून सासरी जायला तू किती धडपड करत आहेस. आता कोमल हसते आणि म्हणते, बाई, दुःखात पण सुख बघावं हे तुझ्याकडून शिकावं कोणी. मी काही मधुभाऊसारखी तुला शिकवण दिली नाही, पण माझ्याकडून तुला ही छोटीशी भेट, असं म्हणत सायलीला ती साडी देते. साडी बघून सायली खूप खुश होते. कुसुम तिला म्हणते, मुलीची पाठवणी करताना माहेरकडून साडी असते ना, हीच ते. सायली ती साडी बघून खूप खुश होते आणि ती म्हणते, तुझा आशीर्वाद म्हणून लग्नात मी हीच साडी नेसणार कुसुमताई. त्यावर कुसुम म्हणते, हो, माझा आशीर्वाद कायम तुझ्याबरोबर आहे बाळा, पण मला मनात थोडी भीती वाटतेय. त्यावर सायली म्हणते, कसली भीती? कुसुम बोलते, तू लग्न करून परत त्या घरी गेलीस तर सुभेदार तुला स्वीकारतील का? त्यांचा टोकाचा राग पाहिला आहे मी. त्यावर सायली बोलते, त्यांचं जीव लावणंही तितकंच टोकाचं आहे कुसुमताई. आणि माणसं मुळात मनाने चांगली असतील ना की त्यांना आपलंसं करणं अगदी सोपं असतं. तसा पण तुझा विश्वास आहे ना माझ्यावर की मी हे करू शकेन? कुसुम मान डोलावत हो म्हणते. दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. चैतन्य सायलीला कॉल करतो आणि तिला सांगतो, सायली वहिनी, उद्या तू लग्नाच्या हॉलपर्यंत पोहोचू नये म्हणून प्रियाने अगदी काटेकोर बंदोबस्त केला आहे. सेक्युरिटी गार्ड्सची संख्या तिने वाढवली आहे. प्रत्येक गेटवरती सेक्युरिटी गार्ड्स उभे असणार आहे. तुला आत येणं खूप कठीण असणार आहे. त्यावर सायली म्हणते, असू द्या हो चैतन्य भाऊजी, कठीण असलं तरी अशक्य तर नाहीच ना? मी जे ठरवलं आहे ना त्यात काहीही बदल होणार नाही. चैतन्य सायलीला म्हणतो, हो, तरीही तू सावध राहा. तितक्यातच चैतन्यला कल्पना आवाज देते. तो उद्यासाठी तिला ऑल the best म्हणतो आणि फोन ठेवतो.
सायली कुसुमला म्हणते, मी यांच्यापर्यंत पोचू नये यासाठी प्रिया कुठल्याही थराला जाऊ शकते. उद्या मला सावध राहायला हवं. लग्नाचा दिवस उगवतो. अश्विन अर्जुनला रेडी करत असतो. तो अर्जुनला म्हणतो, वाह काय कमाल दिसतोय दादा तू. इतका हँडसम नवरा आजपर्यंत कोणीच बघितला नसेल. त्यानंतर डायरेक्ट माझ्या लग्नात बघतील, असं म्हणत अश्विन हसू लागतो. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि म्हणतो, रेडी? त्यावर अश्विन बोलतो, येस रेडी. चला जायचं मग आपण खाली. त्यावर चैतन्य म्हणतो, हो हो, गुरुजींना बोलावू तरी दे. अश्विन म्हणतो, हो ना, उगाच उतावळ्या नवऱ्याला गुडघ्याला बाशिंग बांधलंय असं वाटायला नको, असं म्हणत दोघेही हसू लागतात. प्रतिमा आता अर्जुनच्या खोलीत येते. आणि ती अर्जुनला बोलते, तयार आहेस ना तू अर्जुन? प्रतिमाकडे अर्जुन बघतच राहतो. मी मनाने तयार आहे ना तू असं विचारते, असं परत प्रतिमा त्याच्याकडे बोलते. अर्जुन मान खाली घालतो आणि म्हणतो, आयुष्यात सगळ्याच गोष्टी स्वतःच्या आनंदाने करायच्या नसतात. कधी कधी काही गोष्टी दुसऱ्यांच्या आनंदासाठी सुद्धा करायच्या असतात. त्यावर प्रतिमा बोलते, हो नक्कीच, पण लग्न ही त्यातली एक गोष्ट नाही आहे. अर्जुन प्रतिमाला म्हणतो, तू मनात कुठलेही डाऊट्स ठेवू नको प्रतिमा आत्या, आणि कुठलंही टेन्शन घेऊ नकोस. मी लग्न तुझ्या मुलीशीच करेल, I promise. प्रतिमा अर्जुनकडे बघून हसते आणि रूममधून बाहेर पडायला निघते. तितक्यातच तिचं लक्ष एका बॅगवर जातं. त्यात सायलीची ओढणी असते. ती ओढणी काढून प्रतिमा अर्जुनच्या गळ्यात टाकते आणि म्हणते की ही ओढणी तुला खूप शोभून दिसेल. अर्जुन आश्चर्याने प्रतिमाकडे पाहू लागतो. प्रतिमा बोलते, ह्याचा स्पर्शसुद्धा किती हळूवार आहे. माझा आशीर्वाद म्हणून आणि तुझ्या बायकोचं प्रेम म्हणून हीच ओढणी तू तुझ्या लग्नात घाल आणि तुझ्या गळ्यातच राहू दे. चैतन्य हे बघून खूप खुश होतो. प्रतिमा तिथून निघून जाते. अश्विन अर्जुनला म्हणतो, कमाल आहे, सडनली प्रतिमा आत्याला ही ओढणी तुझ्या गळ्यात घालावीशी का वाटली? पण छान दिसतंय. त्यावर चैतन्यसुद्धा म्हणतो, हो ना, तुझ्या आउटफिटला अगदी शोभून दिसत आहे. आता अर्जुन चैतन्याकडे बघतो. चैतन्य म्हणतो, नाही नाही, प्रतिमा आत्या म्हणते ना म्हणून म्हणालो मी. चल तुझा एक फोटो काढतो, असं म्हणत चैतन्य अर्जुनचे फोटो काढू लागतो. आणि आता चैतन्याला सायलीचा कॉल येतो. सायली म्हणते की मला असं वाटलं आहे की माझी आता कोणीतरी आठवण काढली. चैतन्य म्हणतो, हे बघ सायली वहिनी, आणि तिला अर्जुनचा फोटो पाठवतो. सायली तो फोटो बघून खूप खुश होते आणि म्हणते, हां म्हणूनच मला असं वाटत होतं की कोणीतरी माझी आठवण काढतंय. आता चैतन्य सायलीला म्हणतो, हो आम्ही तुझी वाट बघतोय हां सायली वहिनी, ये आता. सायली वहिनी फोन ठेवते. इकडे अर्जुन सायलीच्या ओढणीकडे बघून इमोशनल होतो. प्रिया रेडी झालेली असते. ती मनात म्हणते, गेली 1.5 वर्ष मी याच क्षणाची वाट बघत होती. आता सगळं संपणार. खूप प्लॅन्स, खूप मेहनत, खूप रिस्क घेतली आहे. आज फायनली मी जिंकणार आणि ती सायली रडत बसणार. मी फायनली सौ अर्जुन सुभेदार होणार.
इकडे सायलीला थोडं टेन्शन आलेलं असतं. ती कुसुमला बोलते, आपण आता कसं जाणार फार्म हाऊसपर्यंत? कसं तरी आपण पोहोचू, पण आपण आत कसं जाणार हेच मला काही कळत नाही आहे कुसुमताई. त्यावर कुसुम म्हणते, तू चेहऱ्यावर थोडा हसू ठेव आणि तुझं सगळं टेन्शन मला देऊन टाक, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. त्यावर सायली बोलते, त्यांनी काय होणार आहे? मग आपल्याला काय हॉलमध्ये जाण्याचा मार्ग मिळणार आहे? कुसुम बोलते, हो, अंतर जाण्याचा मार्ग मी आधीच शोधून ठेवला आहे. तुला लग्न मंडपापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी. मी फक्त तुझी बहीणच नाही आहे तर तुझी आईसुद्धा आहे. चल निघूया आता, नाहीतर मुहूर्ताची वेळ निघून जाईल. सायली खूप खुश होते आणि घट्ट मिठी मारते. कुसुम म्हणते, चल गं बाई, उशीर होईल आपल्याला आता. कोणाचा तरी आशीर्वाद मिळायला हवा असं सायलीला मनातल्या मनात वाटत असतं. ती कुसुमकडे बोलते, कुसुमताई, कोणाचा तरी आशीर्वाद मिळाला असता आज तर बरं झालं असतं, असं म्हणत सायली थोडी उदास होते. आजचा भाग इथेच संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं, अर्जुन आणि प्रिया लग्न मंडपात बसलेली असतात. प्रिया अर्जुनला मंगळसूत्र घालायला सांगतो. तितक्यातच सायली तिथे येते आणि म्हणते, बघ आली आहे मी माझ्याच नवऱ्याशी लग्न करायला. सगळे आश्चर्याने सायलीकडे बघू लागतात.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.